एक रानभाजीचा प्रकार दाखवते. सध्या पावसामुळे आपल्याला बरेच रानभाजीचे प्रकार पाहायला मिळतात, त्यापैकी हाय तर ही आहे घोटियाची वेल. आम्ही आमच्या मालवणी बोलीभाषेमध्ये ह्याका घोटियाच्या वेलेची भाजी म्हणतो. तुम्हाला ही भाजी माहिती असेल तर तुमच्या भागामध्ये या भाजीला काय म्हणतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. याच्या बऱ्याच वेली आपल्याला रानात पाहायला मिळतात. अगदी लांब सडक वरपर्यंत या वेली कुठेतरी झाडाला वगैरे वेटोळा घालून असतात. पण या पूर्ण भा- वेलीचा उपयोग न करता भाजीसाठी फक्त वेलीचा पुढचा कोवळा भाग तोडून घेतला जातो आणि त्याची भाजी केली जाते. आपण जशा आपल्या हिरव्या पालेभाज्या करतो त्याचप्रमाणे या रानभाजीची देखील भाजी केली जाते. या भाजीचा कोवळा भाग तोडून त्याची एक जुडी बांधून ती बाजारपेठेमध्ये साधारण पंधरा ते वीस रुपयाला विकली जाते. Malvan च नाही तर इतर भागातही सध्या बाजारपेठेमध्ये रानभाज्या पाहायला मिळतात आणि या रानभाज्या आपल्याला वर्षाचे बारा महिने नाही मिळत. त्यामुळे जर सध्या कुठे बाजारपेठेत मिळाल्यास तर नक्की आपल्या आहारामध्ये समाविष्ट करून घ्या. याचे बरेच गुणधर्म आपल्याला पाहायला मिळतात.